सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण प्रत्येकजण लोकेशना, वित्तेशना किंवा पुत्रेशना या तीनच स्वरूपाची प्राप्ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि ती प्राप्ती करून घेत असताना तुम्हाला असं वाटतं की तुमची समस्या वेगळी आहे आणि ही फक्त तुमच्या बाबतीत आहे किंवा तुमची समस्याच वेगळी आहे, तुम्हाला येणारे प्रॉब्लेमच वेगळे आहेत आणि जगामध्ये फक्त हे तुम्हीच फेस करता. परंतु तसं नाही आहे. तुमची जी समस्या आहे ती समस्या एक तर लोकेशनामध्ये असते, वित्तेशनामध्ये असते, नाही तर पुत्रेशनामध्ये असते. आपण लोकेशनाबद्दल समस्या आणि त्याच्यावरचे उपाय, वित्तेशनाच्या समस्या आणि त्याचे उपाय ते जाणून घेतलेत. आज आपण पुत्रेशनाबद्दल जाणून घेणार आहोत. पुत्रेशना म्हणजे नुसतं असं नाही की मला पुत्र हवा आहे, मला पुत्र हवा ही सुद्धा पुत्रेशना आहे आणि त्या गोष्टीला सुद्धा astrology मध्ये सोल्युशन आहे, त्या गोष्टीला सुद्धा astrology मध्ये समाधान आहे. त्याचबरोबर दुसरं पुत्रेशना ही आपली अनेक गोष्टींबाबत असते. म्हणजे एखादं कार्य करत असताना ते कार्य कायम माझ्या हातामध्ये राहिलं पाहिजे, तिथला मान सन्मान हा माझा टिकून राहिला पाहिजे आणि जिथपर्यंत मला वाटतं तिथपर्यंत ते माझ्याच हातात राहिलं पाहिजे, ते माझ्या हातून गेलं नाही पाहिजे, ते कोणी हिसकावूनही नाही घेतलं पाहिजे आणि पुढे पिढीजात ते माझ्या मुलालाच मिळालं पाहिजे, किंबहुना मला जी व्यक्ती वाटते त्या व्यक्तीच्याच हातामध्ये ते अधिकार राहिले पाहिजेत. आणि मग त्याप्रमाणे चालू होते ती पुत्रेशना आणि चालू होतात ते पूर्णपणे पुत्रेशनाबाबतचे सगळे नियम आणि पुत्रेशनाबाबतच्या सगळ्या समस्या. आत्ता विद्यमान परिस्थितीमध्ये सगळ्या राजकीय पक्षांमध्ये बघाल तरी पुत्रेशनाच चालू आहे. हे मुद्दाम सांगतोय, आपल्याला राजकारणावर बोलायचं नाही, परंतु पुत्रेशना म्हणजे काय ते नक्की तुम्हाला समजायला पाहिजे. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्येही तुम्हाला जाणवते. घरामध्ये सुद्धा कार्य करत असताना तुम्हाला असं वाटतं की आपल्या कार्याची जेवढी काही तारीफ व्हायला पाहिजे किंवा हेच कार्य दुसऱ्यांनी केलं तर त्याच्याबद्दल खूप चांगलं म्हटलं जातं, त्याची खूप प्रशंसा केली जाते, पण तेच कार्य त्याचं तोलामोलीचं त्याहून कमी वेळामध्ये त्याहून सुंदर रीतीने जर मी केलं तर माझं कुठे नाव निघत नाही. ही पण एक समस्या आहे. तर मग ही पुत्रेशनामधली समस्या आहे. प्रत्येक कार्य मी करतो पण लोक माझ्या बाबतीत आहे ना फक्त एकच पॉलिसी ठरलेली आहे, ती म्हणजे यूज अँड थ्रो. प्रत्येकजण मला वापरून घेतो, प्रत्येकजण माझ्याकडनं करून घेतो, माझ्याकडनं पूर्णपणे ते साध्यसुद्धा होतं, मी कमी वेळात करूनही देतो, परंतु ते झाल्यानंतर मला बाजूला केलं जातं आणि दुसऱ्या कुणाला तरी तिथे नेमलं जातं. काही काही लोक तर असं म्हणतात, अहो माझा जन्म फक्त घाण काढण्याकरता आहे, जिथे जाईन ना तिथे फक्त घाण काढायची, सगळं स्वच्छ करायचं, सगळं चांगलं करायचं, सगळं नीटनेटकं करायचं आणि उद्या अगदी तिथे असं आता आलं की आता राजासारखं किंवा राणीसारखं त्या ठिकाणी जाऊन बसायचं आहे की तिकडनं मी नेमका बाजूला केला जातो, दुसरंच कोणी ते त्या ठिकाणी त्या सगळ्याचा उपभोग घेत असतं.
तुम्हाला वाटतं ही समस्या तुमच्या बाबतीतली आहे आणि फक्त ही समस्या आहे, परंतु ही पुत्रेष्णामधली समस्या आहे आणि असं खूप लोकांच्या बाबतीमध्ये होतं. तिसरी एक समस्या सर्वात महत्त्वाची असते की एखादी गोष्ट रेणीरूपाला आणणं. एखादी गोष्ट अक्षरशः अशी असते जी कुणाला माहितीसुद्धा नसते, पण ती पूर्णपणे रेणीरूपाला आणली जाते. तिथे वेगवेगळे सोपस्कार चालू होतात, त्याच्याकरता अगदी म्हणतात तशी अख्खी हयात एखाद्या माणसाने टाकलेली असते आणि ज्यावेळेला त्याचा कल्पवृक्ष होतो, ज्यावेळेला ते सगळ्यांना माहिती पडतं, ते प्रसिद्धीला येतं, ते प्रसिद्धीला आल्यानंतर तिसरीच लोकं त्या ठिकाणी असतात. त्या सगळ्या गोष्टीवरती अगदी मावा जमा येतो, त्या गोष्टीवरती चांगली साय जमा होते, परंतु ती साय खायला दुसरे जण असतात, तो मावा वाटून घ्यायला तिसरेच जण असतात. आणि ज्या माणसाने खरोखरी दूध उकळायची जी मेहनत केलेली असते त्या माणसाचा कुठे नाव लवशेषसुद्धा नसतो. तुम्ही म्हणाल ही समस्या अगदी माझ्या बाबतीतलीच सांगताय तुम्ही गुरुजी, माझ्याही बाबतीत असंच होत असतं. मग असं होत असेल ना तर ही समस्या तुमची पुत्रेष्णामध्ये आहे आणि पुत्रेष्णाची मधली समस्या असेल तर त्याच्यावरती astrology मध्ये नक्की समाधान आहे. फक्त तुम्ही तुमची समस्या जी आहे ती समस्या पूर्णपणे पुत्रेष्णामध्ये आहे हे एकदा पूर्णपणे तुमची तुम्ही खात्री करून घ्या. खात्रीलायक आहेच की ती पुत्रेष्णामध्ये आहे, परंतु प्रत्येक गोष्ट आहे ना मी कुठेतरी ॲक्सेप्ट करायला पाहिजे, मी कुठेतरी त्याचा स्वीकार करायला पाहिजे आणि स्वीकार करून झाल्याच्या नंतर मग त्याची जी काही समाधान आहेत, त्याच्यावरती ज्या काही सोल्युशन्स आहेत ते सगळी सोल्युशन मी जाणून घेतली पाहिजेत. आणि नुसती जाणून घेतली नाही पाहिजे तर त्याप्रमाणे मी कृती देखील करायला पाहिजे, त्याप्रमाणे मी वागायला सुद्धा पाहिजे, तरच मला त्याच्यामध्ये रिझल्ट मिळतील, तरच मला त्याच्यामध्ये पूर्णपणे सकारात्मकता भेटेल. मग चला मग या समस्येच्या बाबतीत विचार केला तर पुत्रेष्णाच्या बाबतीमध्ये समस्या असेल, एक पहिली समस्या अगदी छोट्या स्वरूपामधली म्हणजे की पुत्रप्राप्तीमध्ये तुम्हाला काही अडथळे असतील तर निश्चितपणे याच्याकरता तुम्ही मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे. पुत्रप्राप्तीकरता समस्या असताना कधी कधी लोक डॉक्टरांकडे जातात आणि डॉक्टर त्यांच्या ह्याच्यानी सांगतात सुद्धा की तुमच्यामध्ये काहीही अडचण नाही, शारीरिक तुम्ही अगदी पूर्णपणे व्यवस्थित आहात आणि तुम्हाला नक्की संतती प्राप्त होईल, परंतु संतती प्राप्त होत नाही. मग अशा वेळेला का प्राप्त होत नाही त्याच्यामधलं कारण आपण शोधून काढायला पाहिजे आणि मग ते कारण शोधण्याकरता आपण astrology मध्ये यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे, त्याचा स्वीकार करायला पाहिजे आणि त्याच्यावरती जे उपाय आहेत ते करायला पाहिजेत. याच्यामध्ये एक प्रभावी संतान गोपाल यंत्र येतं, जे संतान गोपाल यंत्र पूर्णपणे सिद्ध करून दिलं जातं. त्याच्याबरोबर एक नागनागिणचा जोड दिला जातो, ज्या नागनागिण जोडीचं अकरा दिवस पूर्णपणे पूजन केलं जातं. ती पूजा म्हणजे फक्त गंधाक्षत फूल वाहणं, दिवा उदबत्ती दाखवणं आणि नैवेद्य दाखवणं एवढीच तुमच्या हातून व्हायला पाहिजे, परंतु ती बारा दिवस सलग व्हायला पाहिजे. बारा दिवस ही पूजा करून झाल्यानंतर बाराव्या दिवशी पूर्णपणे आपला पूर्णावरणाचा त्याला नैवेद्य दाखवावा आणि त्या ठिकाणी त्यांची माफी मागावी. हा जो विधी येतो हा पूर्णपणे तुमच्या पितृलोकांना गती मिळण्याकरता असतो की ज्याच्यामध्ये तुमच्या पितरांना गती मिळते. कित्येक वेळेला असं असतं की तुमच्या पिढीमध्ये कितीतरी लोकं गेलेली आहेत ज्यांचे ऋणानुबंध इतके जुडलेले आहेत की त्यांना ह्याच घरामध्ये पुन्हा जन्म घ्यायचा आहे, परंतु पुन्हा जन्म घेण्याकरता त्यांना गतीच मिळालेली नसते. त्यांना गती मिळणं आवश्यक आहे. ज्यावेळेला त्यांना गती मिळेल तेव्हाच ते पुन्हा त्या ठिकाणी जन्म घेऊ शकतात. आपण म्हणतो पुनरागमनायच. पुनरागमनायच म्हणताना आपण गणपतीची विसर्जनाची पूजा म्हणजे उत्तर पूजा पूर्णपणे केलेली असते आणि उत्तर पूजा करून ज्यावेळेला गणपती आपण विसर्जनाला घेऊन जातो तेव्हा आपण त्याच्यावरती अक्षता टाकतो आणि म्हणतो पुनरागमनायच, म्हणजे पुन्हा येण्याकरता आत्ता इथून पुढे जा. म्हणजे थोडक्यामध्ये आपले संस्कार हे सांगतात की कुठल्याही गोष्टीला गती मिळाली पाहिजे. गणपतीला आपण गती देतो म्हणून तो पुढच्या वर्षी पुन्हा लवकर येतो आणि म्हणूनच आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करतो. हा विधी असाच आहे. मग आपल्या पूर्वजांमध्ये कितीतरी जणांना पुन्हा जन्म घ्यायचा आहे, परंतु त्यांना गती मिळाली नसेल तर ते गती द्यायचं काम आपलं आहे. संतान गोपाल यंत्राच्या माध्यमातून आपण ज्यावेळेला नागनागिण जोडाचं पूजन करतो आणि त्यांची माफी मागतो आणि त्यांचं पूर्णपणे विसर्जन करतो त्याच्या वेळेला त्यांना गती देण्याचा सोपस्कार पूर्णपणे पार पडतो आणि मग त्याच्यानंतर या यंत्राची सेवा करून निश्चितपणे पुढे तुम्हाला पुत्रप्राप्ती होते. मग अशा प्रकारे पुत्रप्राप्तीचा हा सर्वात सोपा उपाय आहे. संतान गोपाल यंत्र आपल्या प्रतिभा astrology रिसर्च सेंटरमध्ये शंभर टक्के मिळतं आणि सिद्ध केलेलं मिळतं. त्याचा अनुभव घेऊन आपण पुत्रेष्णा पूर्णपणे पुत्रेष्णाच्या बाबतीतला प्रॉब्लेम म्हणजे पुत्राच्या बाबतीतला प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करू शकतो. पुत्र म्हणजे संतती बरं का, मुलगाच असं नाही, मुलगा आणि मुलगी या दोन्हीची प्राप्ती व्हायला पाहिजे. आता आपण त्या प्रौढ विचाराचे आहोत की आपल्याकरता मुलगासुद्धा समान आहे आणि मुलगीसुद्धा आपल्याकरता समानच आहे. तर ती संतती प्राप्ती होणं याच्याकरता हा सोपा उपाय जो पुत्रेष्णामध्ये येतो. दुसरी पुत्रेष्णा म्हणजे आपल्याकडे जर एखादी गोष्ट टिकून राहत नसेल, आपल्याकडे एखादी गोष्ट हातामध्ये राहत नसेल. बघा ऑफिसमध्ये तुम्ही भरपूर मेहनत करता, सगळी गोष्ट तुम्ही कम्प्लिटली एका जागेवरती मिळवता, आणून देता, सगळा प्रोजेक्ट रेडी करता आणि मग तो शो ऑफ कोणीतरी दुसरंच करतो, दुसऱ्या कोणतरी व्यक्तीला तो शो ऑफ करायला दिला जातो, तो शो ऑफ करतो आणि तो पुढे निघून जातो, तो प्रमोशन घेऊन जातो, तो त्या प्रोजेक्टचा मॅनेजर बनतो आणि तुम्ही मात्र त्याच ठिकाणी राहता, तुमची प्रगती होत नाही. तर ही प्रगती होत नाही ही समस्या तुमची पुत्रेष्णामध्ये येते. मग अशा वेळेला तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुमच्या बाबतीत हे का झालं नाही, तर त्याचं सोपं कारण हे आहे की तुमचा आत्मविश्वास कुठेतरी कमी आहे, तुमची कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी कमी आहे. मग ती कॉन्फिडन्स लेवल तुमची वाढवायला पाहिजे. याच्याकरता अनेक कर्माच्या उपासना आहेत. तुम्ही हनुमान चाळीसा वाचू शकता, डेली मारुतीचं दर्शन घेऊ शकता, याच्या व्यतिरिक्त शनिवारचा उपास सुरू करू शकता की जेणेकरून तुमच्यामध्ये तो कॉन्फिडन्स निर्माण होईल. काही ठिकाणी कॉन्फिडन्स असतो, मग कॉन्फिडन्स असताना सुद्धा त्यांच्या बाबतीत असं होतं, तर मग असं का होतं, तर त्यांच्याकडे ते पेशन्स नसतात. मग तुमच्याकडे पेशन्स यायला पाहिजे. शनिवारचा उपास ह्याकरता करायचा की जेणेकरून आमच्यामध्ये पेशन्स यायला पाहिजेत, प्रत्येक गोष्टीमध्ये पेशन्स असायला पाहिजेत. एखादी गोष्ट पूर्ण करत असताना तेवढे पेशन्स आमच्यामध्ये असायला पाहिजेत आणि एखाद्या यशाचा स्वीकार करण्याकरता सुद्धा आमच्यामध्ये पेशन्स असायला पाहिजेत. मग ते पेशन्स कसे प्राप्त होतील, तर शनिवारचा उपास करून तुम्हाला पूर्णपणे पेशन्स प्राप्त होतात.
दुसरी गोष्ट म्हणजे की त्याच्याबरोबर दृढ आत्मविश्वास असायला पाहिजे. आता दृढ आत्मविश्वास म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स नाही बरं का, कॉन्फिडन्स असायला पाहिजे. मग तो कॉन्फिडन्स आम्हाला कुठनं प्राप्त होईल तर मारुतीच्या दर्शनाने, हनुमानाच्या दर्शनाने प्राप्त होईल. म्हणून दररोज मारुतीचं दर्शन घ्यायला पाहिजे. मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही सकारात्मक तर होतोच, पण आमच्यामध्ये पूर्णपणे कॉन्फिडन्स येतो. आणि याच्या व्यतिरिक्त हा कॉन्फिडन्स आमच्यामध्ये दिसला पाहिजे, म्हणजे कुठलीही गोष्ट आम्ही शो ऑफ करू शकलो पाहिजे. याच्याकरता हनुमान चाळीसाचा वापर होतो. ज्यावेळेला हनुमान चाळीसाचा आम्ही वारंवार वारंवार पठण करतो, म्हणजे किमान रोज एकदा जरा एकदा जरी आम्ही हनुमान चाळीसा म्हणली तरी पूर्णपणे आमच्यामध्ये ते रिफ्लेक्ट व्हायला सुरुवात होते. ते प्रत्येक कार्य कसं आपल्याला शो ऑफ करता येईल, ते कसं पुढे घेऊन जाता येईल, ही भावना आमच्यामध्ये निर्माण होते आणि खऱ्या अर्थाने आपण शो ऑफ व्हायला लागतो. हनुमान चाळीसामध्ये एक सुंदर पाठामध्ये वाक्य आहे, जो सतबार पाठ करे कोई छूटई बंदी महासुख होई. म्हणजे जो याचे शंभर पाठ करेल तो शंभर पाठ करेल तो कुठल्याही चिंतेतून बाहेर पडेल. म्हणजे निश्चितपणे शंभर पाठ ज्यावेळेला होतील त्यावेळेला तेव्हा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये निर्माण होईल. मग एकदा आपल्यामध्ये कॉन्फिडन्स आला, एकदा आपल्यामध्ये पेशन्स आले की मग हंड्रेड पर्सेंट कुठली पण गोष्ट आपल्या हातून कुठेही जाणार नाही, कारण आपल्या एवढी चांगलं दुसरं ती कोणी करूच शकणार नाही, आपल्या एवढी चांगली कोणी बनवूही शकणार नाही आणि आपल्या एवढी चांगली कोणी शो ऑफही करू शकणार नाही. मग या दोन्ही गोष्टी ज्यावेळेला माझ्याकडेच प्राप्त असतील त्यावेळेला निश्चितपणे सगळीकडे माझाच जय जयकार असेल आणि कुठेही मला बाजूला काढलं जाणार नाही. त्या म्हणजे की पूर्णपणे पायाशी सुद्धा मी असेल आणि त्या मंदिराच्या शिखरावरती म्हणजे त्याच्या कळसाशी सुद्धा मीच असेल. म्हणजे कुठल्याही गोष्टीची सुरुवातसुद्धा मी असेल आणि त्याचा कळससुद्धा मीच असेल. मग ही पुत्रेष्णा साध्य करायची असेल तर या उपासनेचा आपण पूर्णपणे वापर करायला पाहिजे. त्याचबरोबर कधीकधी कर्मामध्ये आड येणाऱ्या गोष्टी म्हणजे की कामं पूर्ण न होणं, कामं अर्धवट राहणं, याकरता राहू पिढेपासून पण आम्हाला सावध व्हायला पाहिजे. याच्यामध्ये गोमेद म्हणून एक रत्न येतं, जे राहूचं रत्न येतं. जे गोमेद रत्न आपण उजव्या हाताच्या करंगळीमध्ये पुरुषांनी आणि स्त्रियांच्या बाबतीत या समस्या असतील तर डाव्या हाताच्या करंगळीमध्ये वापरू शकता. दुसरं याच्यामध्ये कॅटसाय म्हणून रत्न येतं, जे केतूचं रत्न येतं, त्याला वैंडूर्य पण बोलतात, लहुनिसा पण म्हणतात. हे मांजरीच्या डोळ्यासारखे येतं म्हणून याला कॅटसाय म्हणतात. हे कॅटसाय यंत्रसुद्धा ह्या बोटामध्ये म्हणजे करंगळीमध्ये पुरुषांनी उजव्या हातात आणि करंगळीमध्ये स्त्रियांनी डाव्या हातात वापरू शकता. मग नक्की ही समस्या तुमच्या बाबतीत असेल तर निश्चितपणे माझ्याकडनं जाणून घ्या की तुम्ही राहू वापरला पाहिजे का तुम्ही केतू वापरला पाहिजे. म्हणजे ही पुत्रेष्णा पूर्ण होईल आणि याच्यातून बाहेर पडल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद असेल. तर मग चला सगळे आनंदी होऊया, आपल्या समस्या जाणून घेऊया आणि त्याच्यावरती समाधान प्राप्त करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.